आकाशवाणी नागपूर, मेधा नांदेडकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. भीम UPIद्वारे छोट्या व्यवहारांना चालना देण्यासाठी केंद्र सरकारनं प्रोत्साहन योजना राबवण्याचा निर्णय घेतला आहे. केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी आज मंत्रिमंडळाच्या बैठकीनंतर ही माहिती दिली. या योजनेअंतर्गत कमी रकमेच्या प्रत्येक व्यवहारावर 0.15% प्रोत्साहन देण्यात येईल. 2000 रुपयांपर्यंतच्या व्यवहारांसाठी हा नियम लागू असेल. या निर्णयामुळे छोटे व्यापारी कोणत्याही अतिरिक्त खर्चाशिवाय UPI सेवांचा लाभ घेऊ शकतील, असं वैष्णव यांनी सांगितलं. या योजनेसाठी सुमारे 1,500 कोटी रुपये खर्च अपेक्षित आहे. नागपुरातील वाढत्या गगनचुंबी इमारतींच्या सुरक्षेसाठी नागपूर महापालिकेच्या अग्निशमन दलानं ठोस पावलं उचलली असून आता 70 मीटर उंचीच्या इमारतींना लागलेली आग आटोक्यात आणण्यासाठी सक्षम यंत्रणा उभारली जाणार आहे. यासाठी महापालिका आयुक्त आणि प्रशासक डॉक्टर अभिजित चौधरी यांच्या मार्गदर्शनामध्ये अग्निशमन विभागात लवकरच मोठ्या इमारतीवरील आग विझवण्यासाठी 70 मीटर उंचीची हायड्रॉलिक प्लॅटफॉर्म मशीन खरेदी करण्याची प्रक्रिया पूर्ण झाली आहे. नागपूरमध्ये सोमवारच्या रात्री घडलेल्या हिंसक घटनांमध्ये प्रभावित झालेल्या भागांमध्ये पोलीस गस्त घालत असून जे संशयित आहे त्यांना ताब्यात घेण्यात येत आहे. अशा जवळपास 8 जणांना सकाळपासून ताब्यात घेण्यात आल्याची माहिती नागपूरचे पोलीस आयुक्त डॉक्टर रवींद्र सिंगल यांनी आज प्रसारमाध्यमांशी बोलताना दिली. त्याचप्रमाणे समाज माध्यमावर ज्यांनी अफवा पसरवली त्यांच्यावर सुद्धा कार्यवाही करता सायबर सेल काम करत आहे. फहीम खान या MDP पक्षाचा नेता या हिंसक घटनांचा संशयित मुख्य सूत्रधार असल्याच्या प्रश्नाबाबत त्यांनी सांगितलं की या व्यक्तीच्या या घटनेतील भूमिकेबद्दल तपास चालू आहे. या व्यक्तीला अटक करण्यात आली आहे. नागपुरातील गांधीसागर लेंडी नाईक तलावाचं संवर्धन करण्यासाठी आवश्यक तो निधी उपलब्ध करून देण्याचं आश्वासन महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिलं. मध्य नागपूर येथील गांधीसागर नाईक आणि लेंडी तलावाच्या समस्येबाबत आयोजित बैठकीत ते बोलत होते. नागपूर शहरातील प्रमुख ऐतिहासिक जलाशयांचं जतन करणं ही आपली जबाबदारी आहे. तलावाच्या सभोवताल झालेलं अतिक्रमण दूर करण्यासाठी तातडीनं कार्यवाही करण्यात येईल. तसंच पर्यटन वाढीसाठी प्रयत्न करू, त्याचबरोबर तलाव संवर्धनासाठी निधीत कमतरता भासणार नाही, असंही मंत्री बावनकुळे म्हणाले. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील बातमीपत्र आपण उद्या सकाळी 10 वाजून 58 मिनिटांनी ऐकू शकाल. नमस्कार.